जगातील सर्वात श्रीमंत देशांची यादी जाहीर झाली आहे. त्यामध्ये भारताचा नंबर कितवा आहे तुम्हाला माहीत आहे का? I am F म्हणजेच आंतरराष्ट्रीय नाणेनिधी या संघटनेकडून नुकत्याच काही दिवसांपूर्वी दोन हजार पंचवीस मधील सर्वाधिक श्रीमंत देशांची यादी प्रकाशित करण्यात आली आहे. आज आपण या संघटनेनुसार जगातील सर्वाधिक टॉप टेन श्रीमंत देश कोणते आहेत आणि आपल्या भारताचा यामध्ये कितवा नंबर लागतो याबाबतची संपूर्ण डिटेल माहिती जाणून घेणार आहोत. भारताची अर्थव्यवस्था ही जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनली आहे. आपला देश जलद गतीने विकसित होण्याच्या मार्गावर दिसत आहे. जगातील सर्वात श्रीमंत देश पुढील प्रमाणे: नंबर एक लक्झॅमबर्ग, नंबर दोन सिंगापूर, नंबर तीन मकाओ, नंबर चार आयर्लंड, नंबर पाच कतार, नंबर सहा नॉर्वे, नंबर सात संयुक्त अरब अमिराती, नंबर आठ सॅन मारिनो, नंबर नऊ युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका आणि नंबर दहा स्वित्झर्लंड. भारताचा नंबर कितवा आहे माहीत आहे का? जगात असणाऱ्या प्रत्येक देशाची श्रीमंती किंवा गरिबी ही त्या देशाच्या जी डी पीवर ठरवली जाते. जी डी पी म्हणजेच सकल देशांतर्गत उत्पादन. यालाच आपण असे देखील म्हणू शकतो की एखाद्या देशाने ठराविक कालावधीमध्ये उत्पादित केलेल्या वस्तू व सेवा त्यांचा एकत्रित खर्च म्हणजेच जी डी पी होय. दोन हजार पंचवीसमध्ये भारताची जी डी पी प्रति कॅपिटा अंदाजे अकरा हजार नऊशे चाळीस डॉलर इतकी राहिली आहे, ज्यामुळे आपला देश श्रीमंत देशांच्या यादीत एकशे चोवीसाव्या स्थानावर आहे. म्हणजेच आपला भारत देश टॉप पन्नास देशांच्या यादीत सुद्धा समाविष्ट नाही. खरे तर भारत ही जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. अलीकडेच आपल्या देशाने जपानला मागे टाकत चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था होण्याचा बहुमान पटकावला आहे. परंतु आपल्या देशाची एकशे चाळीस कोटी लोकांची लोकसंख्या देशाचे प्रति कॅपिटा उत्पन्न कमी करते. तथापि अलीकडीलच काही वर्षांमध्ये आपल्या देशाने माहिती तंत्रज्ञान, सेवा, कृषी आणि उत्पादन क्षेत्रात लक्षणीय प्रगती केली आहे. मात्र असमान उत्पन्न वितरण आणि पायाभूत सुविधांचा अभाव यामुळे प्रति कॅपिटा संपत्ती फारच कमी राहिली आहे.